कारण मी विधवा बाई, मला कोणाचा आधार नाही. मुलं काय मला सांभाळीत नाही. एक मुलगा लाईटीला चिटकलाय, त्याचा दवाखाना चालू आहे. माझी कोण असेल तो साहेबांनी मान्य करावा आणि माझं काम मला मिळवून द्यावा.
आठ वर्षांपासून India Post Payments Bank Shrirampur येथे सफाई कामगार म्हणून काम करणाऱ्या सिंधू संजय वैरागळ या विधवा महिलेची प्रचंड पिळवणूक सुरू असल्याचा आरोप समोर आला आहे. रोज तीन ते चार तास फरशी पुसणे, झाडू मारणे, टेबल खुर्च्या स्वच्छ करणे, भिंतीवरील जाळी काढणे आणि वरिष्ठांनी दिलेली सर्व कामे निष्ठेने करणाऱ्या सिंधुताईला सुरुवातीला दर महिना फक्त एक हजार पाचशे रुपये पगार मिळत होता. मात्र धक्कादायक बाब म्हणजे शनिवारी आणि रविवारच्या सुट्टीचे पैसेही तिच्या पगारातून कापले जात होते. सध्या तिला फक्त चार हजार पाचशे रुपये इतकाच मासिक पगार दिला जातो. सिंधुताईंचा असा थेट आरोप आहे, शाखा प्रमुख राहुल सावंत हे जाणूनबुजून तिचा पगार व तिच्या हक्काची माहिती लपवतात. फक्त रोख रकमेवर पगार दिला जातो. सुट्टी असूनही खाडे लावले जातात. ठरलेला वेळ सकाळी अकरा वाजता असताना तिला सकाळी नऊ वाजता कामावर हजर राहण्याचा दबाव टाकला जातो. सर्वात गंभीर बाब म्हणजे या महिला कर्मचाऱ्याचा दावा आहे की शाखा प्रमुख सावंत हे जाणूनबुजून तिच्यावर मानसिक छळ करतात. शिवाय तुला कामावरून काढून टाकतो असा थेट धमक्याही दिल्या जातात. मी माझं काम पूर्णपणे इमानदारीने करते. माझा पगार वाढला तरी मला याची माहिती दिली जात नाही. माझ्यावर अन्याय केला जातो. मला त्रास देऊन, मानसिक छळ करून मला कामावरून हकलून लावण्याचा डाव सावंत रचत आहेत, असे थेट आरोप सिंधुताई यांनी केले. सिंधुताईने पुण्यातील इंडिया पोस्ट पेमेंट्सच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही याबाबत पत्र लिहिले होते. मात्र त्यावर आजपर्यंत कोणताही कार्यवाही झालेली नाही. लोकांमध्ये आता प्रश्न निर्माण झाला आहे की आठ वर्ष सातत्याने काम करणाऱ्या सफाई कामगार महिलेला एवढी उपेक्षा का? बँकेत रोज काम करणाऱ्या सफाई कामगाराला फक्त साडेचार हजार रुपये मासिक पगार, हा न्याय आहे का? इतक्या दिवस सरकारला अशिक्षित महिला कामासाठी चालत होती. आता अचानक आठवीपर्यंत शिक्षण पाहिजे अशी अट का घातली? मग आता यावेळी या महिलेने कोणाकडे बघायचं? सिंधुताई वैरागळ यांची मागणी स्पष्ट आहे. माझ्या तक्रारींवर योग्य तो निर्णय घ्या. मला न्याय द्या. अन्याय करणाऱ्यांवर कारवाई करा. आजच्या आधुनिक युगात बँकेच्या कार्यालयात काम करणाऱ्या एका गरीब विधवा महिलेच्या पगाराचा व सुट्टीचा अन्यायाने खाडा पकडला जातो. तिच्यावर मानसिक छळ केला जातोय. ही केवळ एक महिलेची गोष्ट नाही, तर संपूर्ण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं करणारी बाब आहे. अधिकारी व सत्ताधारी गप्प राहिले तर अशा अन्यायाला उत्तर कोण देणार, हा प्रश्न आता थेट जनतेसमोर उभा आहे. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
सिंधू संजय वैरागर, राहणार श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर, राहणार पोस्ट ऑफिसमध्ये मी I P B P बँकेमध्ये आठ वर्षापासून काम करते मी. आणि नवीनच अ, त्यांनी नियम काढला का आठवी शिक्षण पाहिजे साफसफाईवाल्यांना. साफसफाईवाल्यांना शिक्षण कशासाठी पाहिजे? कारण ती फरशी पुसणं, जाळे जुळे काढणं, अम, टेबल पुसणं, खुर्च्या पुसणं. आणि मी पुण्याला जाऊन पण पुण्याच्या साहेबाला पण विनंती केली का साहेब, मी एक विधवा बाई आहे, मला कामावर घ्यायला लावा. तर साहेबांनी अं, मान्य काय केलं नाही. मुंबईचे साहेब, पुण्याचे साहेब दोघं, पुण्याचे साहेब आलते, मुंबईचे साहेब आलते. मुंबईचे साहेब हा म्हणले, कारण गरीब बाई आहे, तिला कामावर लावून घ्या. पण सोपन साहेबांनी कामावर काय लावून घ्यायचं आणि मांग अं, हे केलं नाही. सोपन साहेबांनी काय अं, मान्य केलं नाही. सोपन साहेबांनी मान्य केलं नाही. सोपन साहेब काय म्हणतो, मला शिक्षण पाहिजे, आठवी शिक्षण. आठ वर्ष मी शिक्षण अं, काम केलं, तेव्हा कुणी शिक्षणाचं मला कुणी आडवं आणलं नाही. पण हे सोपन साहेबांनी आडवं आणलंय का मला शिक्षणाची बाई लागती. हे हे न्याय आहे, माझा न्याय मला मिळून दिलाच पाहिजे, माझं काम मला मिळालंच पाहिजे. हे मी विनंती करते. खासदार आमदाराचे पत्र दिले तरी पण सोपन साहेब, पुण्याचे साहेब काय मान्य करीना. ह्यो गरीबावर अन्याय होतो, विधवा बाईला कोणाचा आधार नाही, त्या बाईवर अन्याय होतो. हे माझा न्याय करावा आणि माझा न्याय मला मिळून द्यावा आणि माझं काम मला मिळून द्यावा, एवढीच विनंती मी सगळ्यांना करते. कोणता साहेब आहे ना तो नेम शिक्षणाचा मान्य केलेला कोणता साहेब असन त्यांनी मान्य करावा. माझी नोकरी, माझी गरिबाची पोट पाण्याची नोकरी, कारण मी विधवा बाई आहे, मला कोणाचा आधार नाही. मुलं काय मला सांभाळीत नाही. एक मुलगा लाईटीला चिटकलाय, त्याचा दवाखाना चालू आहे. माझी कोण असेल तो साहेबांनी मान्य करावा आणि माझं काम मला मिळून द्यावा, एवढीच विनंती करते मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.